नमस्कार मित्रांनो, घेऊन आलो आहे माहिती तुमच्या फायद्याची. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांवर परिणाम करणारा खूप मोठा निर्णय केंद्र शासनाने घेतलेला आहे. सर्वच रेशन कार्ड धारकांवर या निर्णयाचा, या बदलाचा परिणाम होणार आहे. मित्रांनो, भारतामध्ये जवळपास 90 कोटी रेशन कार्ड धारक असे आहेत ज्यांना मोफत धान्य दिलं जातं आणि या 90 कोटी रेशन कार्ड धारकांवरच पूर्णपणे आता या निर्णयाचा, या बदलाचा परिणाम होणार आहे. आता हा निर्णय काय आहे, हा बदल काय आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन चालू करा, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट भेटत राहतात. मित्रांनो, रेशन कार्डवर मिळणारे धान्य म्हटलं की सर्वात पहिलं जे नाव येतं ते म्हणजे तांदूळ. तांदूळ बऱ्यापैकी सर्वच रेशन कार्ड धारकांना मोफत दिलं जातं, पण आता याच्यामध्येच खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता तांदूळ देणे बंद केले जाणार आहे, म्हणजे रेशन कार्ड धारकांना आता तांदूळ मिळणे बंद होणार आहे. आता तांदळाच्या ऐवजी काय दिलं जाईल, तर तांदळाच्या ऐवजी इतर काही वस्तू देण्यात येणार आहेत. आणि ते इतर काही वस्तू कोणत्या असतील, तर त्याच्यामध्ये आहे हरभरा डाळ, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, मसाले या इतर काही वस्तू आता तांदळाच्या ऐवजी दिल्या जाणार आहेत. म्हणजे जवळपास 9 वस्तू असते तांदळाच्या ऐवजी आता दिल्या जाणार आहेत. आता हा जो बदल आहे तो का बरं करण्यात आलेला आहे, तर मित्रांनो, गरीब कुटुंब जे आहेत त्यांच्या आहारामध्ये पोषक तत्वांचा वापर व्हावा, त्यांच्या आहारामध्ये पोषक तत्वे वाढावेत, त्यांना पोषक आहार मिळावा याचा विचार करून सरकारने हा बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे तांदळातून त्यांना पूर्णपणे पोषण मिळत नाही, त्याच्याऐवजी आता त्यांना जे पोषण मिळावे, त्यांचं कुटुंबातील मुलांची असेल, महिलांची असेल, चांगली त्यांना पोषक तत्वे मिळावीत यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा की तांदूळ बंद करणं आणि त्याच्याऐवजी इतर वस्तू देणं बरोबर आहे का, योग्य आहे का की चुकीचं आहे, किंवा याच्यामध्ये अजून काय सुधारणा व्हायला पाहिजेत हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.